स्वागत. वळूयात आजच्या दुसऱ्या विषयाकडे. आपल्या राजकीय नेत्यांभोवती कायम एक वलय असतं. मंत्री किंवा आमदार खासदार असल्यामुळे मिळणारी विशेष वागणूक, कार्यकर्त्यांचा गराडा यांचं, शिवाय हातात असलेल्या सत्तेचंही. आणि मग अनेकदा नेत्यांचं वागणं हे रोखठोकपणाची सीमा ओलांडतं आणि मुजोरीकडे वळतं आणि कार्यकर्त्यांच्या दबावामुळे थेट प्रशासकीय अधिकाऱ्यांना दमदाटीही केली जाते. सोलापुरामध्ये अशीच एक घटना आज उजेडात आली. खरं तर आपल्या बेधडक विधानांसाठी राज्याचे उपमुख्यमंत्री ajit pawar प्रसिद्ध आहेत, पण त्यांनी आज एका महिला पोलीस अधिकाऱ्याला फोनवरती दमदाटी केली, त्यामुळे सध्या त्यांच्यावरती जोरदार टीका होतीये. नेमकं काय घडलं ते झिरो आवरच्या या भागात आपण बघणारच आहोत, पण त्याआधी या विषयावरती आम्ही काय प्रश्न विचारला होता हे पाहण्यासाठी जाऊयात आपल्या पोल सेंटरला. या मुद्द्यावरचा आमचा प्रश्न होता, कार्यकर्त्यांना खुश ठेवण्यासाठी नेते मंत्री सर्रासपणे सरकारी अधिकाऱ्यांचा अपमान करतात असं वाटतं का? आणि याच्यासाठी अर्थातच हो आणि नाहीचा पर्याय होता. पाहुयात तुमचा कौल काय आहे अर्थातच कार्यक्रमाच्या शेवटी. खरं तर अजितदादा आपल्या वक्तव्यामुळे अनेकदा वादात अडकलेत. भाषणामध्ये किंवा मीडियाशी बोलताना ते त्यांच्या स्टाईलमध्ये काहीतरी बोलून जातात आणि त्याची बातमी होते. बोलणं रोखठोक असलं तरी आपण कायदा मोडत नाही किंवा मोडू देत नाही असं दादा अनेकदा सांगत असतात, पण सोलापूरमध्ये मात्र यापेक्षा वेगळं घडलंय. एका महिला पोलीस अधिकाऱ्यानं फोनवर दादांचा आवाज ओळखला नाही म्हणून त्यांनी दमदाटी केल्याचा आरोप झालाय. झालं असं की माढा तालुक्याच्या कुर्डू गावामध्ये रस्त्याच्या कामासाठी मुरुमाचं अवैधरित्या उत्खनन सुरू असल्याची तक्रार आली होती. त्यासाठी करमाळ्याच्या पोलीस उपअधीक्षक anjali krishna घटनास्थळी गेल्या. तिथे काही स्थानिक आणि कृष्णा यांच्यात उत्खननावरनं वाद झाला. काही वेळानं राष्ट्रवादीचे स्थानिक नेते baba jagtap तिथे पोहोचले आणि त्यांनीही पोलिसांसोबत हुज्जत घालायला सुरुवात केली. मग त्यांनी थेट अजित पवारांना फोन लावला आणि तो कृष्णा यांच्याकडे दिला. कृष्णा यांनी फोनवरचा आवाज ओळखला नाही आणि मग दादांचा पाराच चढला. यावेळी नेमकं काय घडलं तुम्ही स्वतःच बघा.
मेरा चेहरा तो आपको समझ में आएगा ना?
ठीक है सर.
इतना आपको डेरिंग हुआ है क्या?
सर, मेरे को कार्रवाई जो किया है मुझे कैसे पता है सर?
दे दो नंबर दे दो. और
सर, मुझे पता नहीं है ना सर, मैं मैं सिर्फ यही बोल रही
अरे मैं उसके ऊपर का मैं deputy chief minister.
Sir, समझ रही है वो आप बोल रही है जो सम...
आपका नंबर दे दो मुझे, मैं डायरेक्ट आपको देता हूँ. तहसीलदार को बताओ कि मैं मेरी कार्रवाई कर रही थी, लेकिन ajit pawar का फोन आया.
आता अजितदादांनी महिला पोलीस अधिकाऱ्याला दमदाटी केल्याची क्लिप व्हायरल झाली आणि लगेचच प्रतिक्रिया उमटू लागल्या. अजितदादांनी माफी मागावी किंवा मुख्यमंत्र्यांनी दादांचा राजीनामा घ्यावा अशी मागणी जनशक्ती शेतकरी संघटनांनी केली. तर राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष sunil tatkare यांनी दादांची पाठराखण केली. त्यांचं बोलणं रोखठोक असतं, पण त्यांनी कारवाई पूर्णपणे थांबवा असं म्हटलेलं नाही. शिवाय दादांचा आवाजही anjali krishna यांनी ओळखला नसेल असंही तटकरे म्हणाले. पाहूयात.
तो जो काय संवाद आहे, <clears throat> आता खरं म्हणजे त्या अधिकारी ज्या बोलतात त्यांनी यापूर्वी दादांचा कदाचित आवाज ऐकला नसेल किंवा त्यांनी तो ओळखला नसेल, म्हणजे स्वाभाविकपणाने त्यांचं त्या त्या बोलत होत्या. दादांना असं अपेक्षित आहेच केवळ शेवटी इतके वर्ष आता ही नवीन पिढी जरी आली, म्हणजे नव्याने जरी त्या नियुक्ती जरी अधिकारी असल्या तरीसुद्धा जे I S अधिकारी किंवा I P S अधिकारी आहेत किंवा एम पी एस सीचे अधिकारी आहेत, या सर्वांना राज्यामध्ये कोण प्रमुख पदावरती आहे याची माहिती तर असणं स्वाभाविकच आहे. ती माहितीशिवाय अधिकारी इतके उच्चपदस्थ असू त्या ठिकाणी शकत नाहीत, परंतु तरीसुद्धा मी त्याच्यातला पूर्णपणाचा तो ऐकण्याचा प्रयत्न करेन. पण त्याच्यामध्ये काय दादांनी काय वावगं बोललं अशातला काय भाग नाही. रोखठोक बोलणं प्रशासनाच्याकडे बोलत असतानाच जनतेला त्या ठिकाणी न्याय ताबडतोब मिळणं ही दादांच्या कामाची खासियत आहे. आणि गैरवाजवी कामामध्ये दादा कधी बोलतच नाहीत आणि त्याच्यामुळे त्या ठिकाणचा त्यावेळचा जो प्रसंग होता त्या प्रसंगामध्ये ते जे बोललेलं मी ऐकतोय की बाबा आता वातावरण सध्या थोडंसं तणावाचं आहे, राहू द्या, नंतर माहिती घेऊन आपण करू. याचा अर्थ कारवाईला अजिबात थांबवा असं त्यांनी कुठं म्हटलेलं ऐकायला मिळालं नाही आहे. म्हणजे मी जरी ऐकलं किंवा तसं ते त्यांच्या स्वभावात येणे तसं बोलणं, परंतु आता ठीक आहे, एखादा होत असतं.
तटकरेंनी दादांची बाजू सावरून घेतली असली तरी तुमचं एवढं डेअरिंग वाढलंय का अशा भाषेत दादांनी anjali krishna यांना दम भरला हेही खरंच आहे. या प्रकारामुळे हबकलेल्या महिला पोलीस अधिकारी हबकून बांधावरती जाऊन बसल्याचंही viral video मध्ये दिसतंय. कृष्णा यांना फोनवर झालेल्या दमदाटीची ही क्लिप त्यांच्याच कार्यकर्त्याने शूट केली आणि सोशल मीडियावरती व्हायरलही केली. आता कृष्णा नेमक्या तिथं का गेल्या होत्या हे सुद्धा आपण जाणून घेऊया. गावामध्ये अवैध उत्खनन सुरू असल्याबद्दल कारवाई करण्यासाठी तहसीलदार आणि काही अन्य सरकारी अधिकारी तिथे गेले होते. यावेळी गावकऱ्यांनी थेट लाठ्या काठ्या घेऊन या अधिकाऱ्यांवरतीच हल्ला केला. अत्यंत अर्वाच्य भाषेमध्ये शिवीगाळही केला आणि या प्रकारामुळे अधिकारी प्रचंड दहशतीत होते. म्हणूनच तिथे पोलिसांची कुमक मागवावी लागली. ही घटना घडून तीन दिवस झाले असले तरी अजून कुणावरही गुन्हा दाखल झालेला नाहीये. आता थेट उपमुख्यमंत्रीच दमदाटी करणाऱ्या ग्रामस्थांची तळी उचलून धरत अधिकाऱ्यांवरती अरेरावी करत असतील तर ग्रामस्थांची तक्रार तरी कोण करणार आणि केलीच तर त्यावर कारवाई कोण करणार हा प्रश्न उरतोच.